हा, लय लोक खतरनाक. सोमवार गुरुवार खात नाही, बाकी दणकावून हाणतो. तेवढं कशाला सोडतो, तेवढं बी खाच की. तुम्हाला असं वाटतं का सोमवार गुरुवार देव बघतो आणि बाकीचे डोळे झाकून घेतो, तू खा मी बघत नाही, तू खा तू खा. काय पण म्हणा महाराज, मी सगळी लाईनीवर आणीन, फक्त देवानं माझं ऐकाव. खरं सांगते तुम्हाला, फक्त पावसाचं खातं या पाट्याच्या हातात द्या. फक्त निसर्गाचं खातं जर परमात्म्यानं माझ्या हातात चुकून दिलं, मी अख्खा भारत माळकरी करीन, खरंच करीन. आणि देवानं ऐकाव तेवढं. मी काय करीन माहित आहे का? ज्याच्या गळ्यात तुळशीची माळ त्याच्याच रानात पाऊस. हा, ज्याच्या गळ्यात तुळशीची माळ नाही त्याच्या बांधाला टुबक सुद्धा पडू देणार नाही. त्याचं असं सुकलं पाहिजे आणि माळकऱ्याचं असं फुललं पाहिजे. महाराज पोटासाठी तरी माळ घालील की. आणि माणसं पोटासाठी काही पण करतात, जीवासाठी कोरोनात कोंबडी खायची सोडलीच की जीवासाठी. ह, कुणीतरी सांगितलं ती खाल्ल्यावर होतंय, 2 महिने खाल्ली नाही. आणि पुन्हा कोणतरी म्हणलं अंडे खाल्ल्यावर जगतोय, पुन्हा माळकऱ्याने बी माळा काढू काढू हाणलं. कसला माळकरी हो पोकटा. एक तर घालू नये आणि घातली तर ते घालणाऱ्याच्या माथ्यावर पाप लावीत जाऊ नका. लय अवघड आहे तुमचं. जीवाला ज्या दिवशी मृत्यूचं भय वाटणार नाही त्या दिवशी समजायचं वैष्णव झालो, आता काळही मला घाबरवू शकत नाही. जो असे तो जागा आहे. चला याची चिंता भक्त ऐसे जाणार जे देही गेले आशा पाश. जो जगाच्या मालकाला कधीच दोष देत नाही, कारण त्याला ज्ञात आहे हे जे काही त्रास आहे, क्लेशोधिकतरस्तेषाम अव्यक्ता सक्त चेतसाम अव्यक्ता ही गतीर दुःखम देहवदभीर व्याप्यते, हे माझ्या कर्मामुळं आहे. काय देवाला दोष द्यायचा? मी कृपा मानावी त्याची, मला या रूपी जन्माला दिलं म्हणून. खूप करतो रे देव, ज्ञात नाहीये तुम्हाला. आणि अजून हवं असेल समाधान तर ज्ञानेश्वरी हातात घ्या. गळ्यात तुळशीची माळ असावी, कपाळाला गंध असावा, दारात तुळस असावी, मुखात विठेवरच्या मालकाचं नाव असावं, देवघरात पांडुरंग असावा. आणि शत्रू जरी दारात आला त्यांना आपलं शत्रुत्व दारात सोडावं आणि पवित्रतेनं वैष्णवाच्या घरात प्रवेश करावा. त्याला सुद्धा वाटावं याचं वाटोळं केलं जाणार नाही. हा माफ करेल पण ह्याचा बाप माफ करणार? जो पंढरीत बसलाय तो सोडणार नाही आपल्याला. खरं आहे, 10 मिनिटं तरी मेडिटेशन दिवसात पाहिजे. शांत बसा 10 मिनिटं डोळे झाकून. 1 महिना कमी तिखट, कमी तेल, कमी मिठाचं खाऊन बघा, 50% प्रॉब्लेम कमी होतील, टेम्पर कमी होईल. आणि जे काय आयुष्यात प्रॉब्लेम आहेत त्याचं कारण मिनिमम एकच आहे, ॲटिट्यूड.
फक्त अहंकारामुळे वाया चाललो आहे आपण. माझंच बरोबर या गोष्टीचा इतका अट्टहास चालू आहे. तुम्हाला जे काही रोग आहेत ना ते सुद्धा त्याच्यामुळेच आहेत. नाही त्या गोष्टीची कुठे चिंता करता? बरं झालं ते गोष्टी कशाला धरून बसता? याने माझं वाटोळं केलं, याच्यामुळे मला त्रास झाला, काही नाही, नीती येते होणारच आहे. तुम्ही कोणासाठी कितीही करा, जीव पणाला लावा, पण तुमच्या वाईट वेळेत तुम्हाला रक्ताची नाती सुद्धा साथ देणार नाहीत. हा जगाचा नियमच आहे. कशाला विचार करताय नाही त्या गोष्टीचा? मागे पुढे उभा आहे सांभाळीत, आली आघात निवाराया. करा ना विठोबाचं चिंतन, तो सांभाळतोय तुम्हाला. ते नको, इथेच रडत बसायचं. अरे मरायला फार कारण आहेत, जगायला एकमेव कारण भगवंतावरचा विश्वास. जो असे कशाला विनंती माझी. आणि तुम्हाला सांगते, लय उपास तापास करत जाऊ नका, हाडाची काढ झाली तुमच्या. माझ्याकडे बघू नका, माझी कीर्तनानं झाल्यात, मी खाते जीवाला. हा ना, मला काय काय बायका तोंडावर म्हणतात, तुम्ही टीव्हीत लय चांगल्या दिसत्या, समोर लय किरकोळ आहे. अगं ती टीव्ही आहे, तिथं बऱ्यापैकी खोटच असतंय. आणि जेवढी काही सोशलवर माझी माहिती आहे सगळी खोटी आहे बरं का, 1% सुद्धा काही खरं नाहीये त्याच्यात. जन्म तारखेपासून सगळं खोटं आहे आणि खरंच काही खरं नसतं. पण हे कलियुग असं आहे, इथं चार माणसं एकच खोटं बोलली की खोटं सुद्धा खरं होतंय. मी नाही, चाणक्य सांगतात. चुकून पाचवा खरं बोलला तर चार मिळून खोटं ठरवते ती. तुम्ही कमेंट सेक्शन बघत जा कुठल्याही व्हिडिओचं, पहिली कमेंट चांगली असेल की बाकीच्या 10 चांगल्याच असतात. पहिली बॅड असली बाकीच्या 10. लोक स्वतःच मत मांडतच नाही, बघ्याचं काम आहे फक्त लोकांचं. मी पण कोणाकडनं सत्याची अपेक्षा ठेवते. आपलं कसं आहे, यहाँ कोई मरे वोटों के लिए तो कोई मरे नोटों के लिए, यहाँ कोई मरे वोटों के लिए तो कोई मरे नोटों के लिए. भगत सिंह सुखदेव भी सोचते होंगे हम भी मरे किन हरामजादों के लिए. मायला मेलो तर कोणासाठी? मग ज्यांच्यासाठी मेलो त्यांना तीळ मात्र कदर नाही. हे तिरंगे तरी काही चांगल्या माणसाच्या हाताने फडकवतात का सांगा? 15 ऑगस्ट 26 जानेवारीला तिरंगा पैशावाल्याच्या हातानं फडकवला, सत्ता ज्याच्याकडे त्याच्या हातानं. काय किंमत आहे आमच्या सारख्याला तिरंग्याची? 6 महिन्याचा मुलगा होता जो काल जवान शहीद झाला.
6 महिन्याचा, 6 महिन्याचा, ज्याने आजपर्यंत बापाला बघितलंच नव्हतं, त्याने बाप बघितला तो मृत अवस्थेमध्ये. काय वाटलं असेल त्या बायकोला? 7 जन्माची शपथ ज्या नवऱ्यासोबत घेतली, एकुलतं एक लेकरू आहे पोटाला, त्याने सुद्धा बापाचा मृतदेह पहिल्यांदा भेटीमध्ये बापाला शेवट बघितला. विचार करा काय विचार आला असेल त्या बाईच्या मनात. ज्या लेकराला बाप कळलाही नाही, त्या लेकराला बापाचा मृतदेह बघावा लागला. काय कळणार आहे तुम्हा आम्हाला ही परिस्थिती? विचारा त्या आईला जिनं पोटचा गोळा देशासाठी अर्पित केला. विचारा त्या बापाला ज्यानं म्हातारपणाची काठी देशासाठी अर्पित केली. विचारा त्या बायकोला जिनं कपाळीचं कुंकू तिरंग्यासाठी समर्पित केलं. झेंडा त्यांच्या हाताने फडकावा ज्यांचा पोरगा आर्मीत आहे. कुणाच्याही हाताने तिरंगे फडकवत जाऊ नका, त्यांना किंमत आहे त्या तिरंग्याची. तुम्हा आम्हाला काय रे, हॉलिडे वाटतो आम्हाला एक प्रजासत्ताक दिन हॉलिडे, स्वातंत्र्य दिन हॉलिडे, आम्हाला नाही रे. धर्माची किंमत शंभूराजांना विचारा, तुम्हा आम्हाला काय कळणार आहे? आणि विनंती आहे, वैष्णव म्हणून एकादश करणं हे जर आपलं बंधन आहे, तर हिंदू म्हणून बलिदान मास सांभाळणं हे सुद्धा आपलं कर्तव्यच आहे, हे सुद्धा करत जा. धर्माला देवाची सांगड असेल तर धर्म वाढतो, आणि भक्तीला धर्माची सांगड असेल तर भक्ती सामर्थ्यवंत घडते. हे ताकद त्या धर्मात असते. करत जा, अवघड काही करायचं नाहीये तुम्हाला. तुम्हाला एखादी आवडणारी गोष्ट 1.5 महिने करू नका. 14 मधला एखादा नियम तुम्ही पाळू शकता, काही अवघड नाहीये. मग कळेल तुम्हाला 42 दिवसानंतर कसं वाटतं जीवाला, कसं वाटलं असेल माझ्या राजांना. 41 दिवस तडपडत होते. झाडाच्या साली काढतात ना, तशा अंगाच्या साली काढल्या, रक्ताच्या डोहच्या डोह अंगावर वाहत होते. झालेल्या जखमेला त्रास हवा, मग तिकटाची मिठाची लोण राजाच्या अंगावर केली. काय फिल्म बघता तुम्ही? 5 मिनिटाच्या सीनमुळे तुम्हाला छत्रपती कळावे एवढी त्या पिक्चर मध्ये ताकद नाहीये. शंभूराजे समजूनच घ्यायचे असतील तर इतिहास वाचा शंभूराजांचा, कळेल तुम्हाला काय सामर्थ्यवंत व्यक्तिमत्व होतं. सगळ्यात मोठं दुर्दैव आहे आपल्या हिंदूंचं की आपल्याला शंभूराजे कळायला मूवी बघावी लागतीये. मग याच्या आधी शंभूराजे कळलेच नाहीत का? त्याच माझ्या ज्ञानोबारायांच्या समाधी शेजारी तुळापूर गाव आहे. त्या संगमाच्या ठिकाणी साखळ दंडाने बांधलेले राजे, रोज एक अवयव कापलाय, पायाची बोट, हाताची बोट, जिभेचा शेंडा मारलाय माझ्या राजाचा. अशा शस्त्रांचा वापर केला, अरे एक ठोका झाडावर बसावा तर झाड साला सकट बाहेर निघावं अशा शस्त्रांनी अंगावर वार केले होते. एक फटका बसला ना, मांसाचे तुकडे घेऊनच बाहेर यायचा तो.
तरी सुद्धा शंभूराजा जागेवरून हलले नाही. तळपायाच्या मस्तकाला गेली औरंगजेबाची. मारणाऱ्याच्या डोळ्यात पाणी आलं. मारणाऱ्याला येऊन विचारावा औरंगजेबाला, जहापना माफ करना, छोटी मुंह बड़ी बात कर दूंगा. जहापना माफ करना, छोटी मुंह बड़ी बात कर दूंगा. इतने राजे देखे, इतने महाराजे देखे, इतने वीर देखे, इतने शूरवीर देखे, इतने सुरमे देखे इन आंखों ने, लेकिन खुदा की कसम खाता हूं, इस शिवा के बंदे की जैसी नेक औलाद आज तक नहीं देखी इन आंखों ने. क्या बंदा है साला, मौत भी घबरा जाए, इतना जलील किया, फिर भी उफ तक नहीं निकली उसकी मुंह से. अब मुझसे नहीं होगा, चाहे तो जान ले लो हमारी, लेकिन अब इस नेक बंदे को जलील मैं नहीं करूंगा. त्या 41 दिवसात 23 माणसं बदलली गेली होती शंभूराजांना मारण्यासाठी, कारण तेवढ्या लोकांनी हार मानली होती. शेवटचे दिवस आहेत, समोर येऊन उभा राहिला औरंगजेब. सांबा बात मान लो. काय ऐकायचं काय रे तुझं? तीन सवाल का जवाब दो. जिन लोगों ने हमसे गद्दारी की उनका नाम, स्वराज्य का खजीना और सल्तनत को सलाम. हसत हसत शंभूराजे म्हणाले, अरे हे नालायका, आम्हाला ज्यांनी मदत केली त्यांचं नाव सांगून धर्माला कलंक लावणाऱ्याची औलाद आमच्या हिंदूची नाही. आणि स्वराज्याचा खजिनाच पाहिजे असेल ना तर जा त्या रायगडावर, माझ्या बापाची समाधी आहे, मस्तक ठेव त्या समाधीवर, कळेल तुला स्वराज्याचा खजिना कुठे ठेवला आहे तो. आणि सलाम आमच्या धर्माला मानलं असतंस, सलाम ठोकलं असतं तुला. माझी मंदिरं उद्ध्वस्त केलीस, माझ्या पंढरीच्या वारीत घुसलास, माझ्या ज्ञानोबा तुकोबांच्या ग्रंथाला हात लावलास, माझ्या तुळजाभवानीचं मंदिर उद्ध्वस्त केलास, माझ्या जेजुरीचा खंडोबा उद्ध्वस्त केलास. काय वाटतं तुला? सलाम करेल तुला? देखते शिवा का बच्चा कब तक नहीं झुकता. सळई घेतली, तळपती सळई नजरेत घुसणार आहे, दोन बोटाचं अंतर आहे. आखरी बार पूछ रहा हूं सांबा, जिद छोड़ दे, जिंदगी बख्श दूंगा, सल्तनत का शहंशाह बना दूंगा, जो मांगे वो पैरों पे ला लूंगा, लेकिन बात मान, सिर्फ सलाम कर. शंभूराजे म्हणले, नालायका, अरे काय मारायचं ते मार, काय जीवाची लाई लाई करायची ते कर. जोपर्यंत अंगात शिवाच्या रक्ताचा थेंब आहे, जोपर्यंत श्वासात श्वास आहे, तोपर्यंत हा शिवबाचा छावा तुझ्यासारख्या हलकट कुत्र्यासमोर नजर झुकवणार नाही. आणि लक्षात ठेव, मारशील ते देहाला. जिथे जिथे शंभूराजाच्या रक्ताचा थेंब सांडला तिथे तिथे नवीन शंभूराजे उभा टाकल्याशिवाय राहणार नाही, एवढी ताकद या रक्तात. औरंगजेब, मारलं जातं ते फक्त शरीर आहे, विचारांना कोणीच हात लावू शकत. शंभूराजे व्यक्तिमत्व नाहीयेत, शंभूराजे एक प्रखर विचार आहे जो अखंडितपणे प्रत्येक हिंदूच्या डोक्यात राहणार आहे. ही लेकरं होती हिंदूंची. धन्य माता पिता, धन्य ती सईबाई, धन्य ते छत्रपती ज्यांच्या पोटी हे व्यक्तिमत्व जन्माला आलं. मग विचार करा, त्या छत्रपतींचं काय सामर्थ्य असेल ज्यांच्या मुलाचं एवढं सामर्थ्य. कूस तशी आहे, एका आईनं दोन लेकरं घडवली. राज.